हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्या आमच्या इथे आहे बुद्ध पौर्णिमा आणि आम्ही ह्यासाठी वर्गणी मागायला जाणार आहोत गावात. तुम्ही आमचा ब्लॉग असंच बघत राहा. बाय.
आता मी, प्रणिता आणि रिया आम्ही आता चाललोय वर्गणी मागायला. मग आपण भेटू आता थोड्याच वेळात. ही मला बोलते का कोणापासून स्टार्ट करायचं, एवढी एडी आहे. स्टार्ट. थांबा थांब, घ्या यांना घ्या. बघा यांना बघा कसे खेळतात, काय खेळतात.
आणि मी दीदीचा मालिक.
दीदीचा मालिक, दीदीचा मालिक. तर आता आम्ही आलो इथे वर्गणी मागायला. रिया आणि प्रणिता वरती गेलेली, मी खालतीच थांबली. आता आपण भेटू थोडाच वेळ. रुपये मागायला आलोय तर विचारते का माहित आहे का उद्या काय आहे?
अच्छा, कळलं कळलं.
काय आहे?
कळलं, पौर्णिमा आहे.
कळलं.
गाईज, आता आम्ही चाललो आहोत स्नॅक्सची ऑर्डर द्यायला. भेटू थोड्याच वेळात.
सो आता आम्ही चाललो आहोत कशाला ग?
स्नॅक्सची ऑर्डर द्यायला.
स्नॅक्स वे नाश्तावर.
नाश्त्याची ऑर्डर द्यायला चाललो उद्यासाठी.
तर आपण भेटू आता थोड्याच वेळात.
गाईज, आता आम्ही आलो आहोत ऑर्डर द्यायला. हे बघा, खूप गर्दी आहे इथे. गाईज, फायनली आम्ही ऑर्डर दिली आहे समोसांची. हे बघा, ही खूप नाचत आहे.
मला
गाईज, आम्ही आत्ताच नाश्त्याची ऑर्डर देऊन आलो आहोत. आता थोडं रिलॅक्स झालोय. भेटूच थोड्या वेळात. बाय.
काहीच आम्ही ऑर्डर दिले, ऑर्डर दिले समोशाची. ऐकून काही एवढा कंटाळा आला. एवढं किती हजार का 2000 समोसे दिलेत माहित नाही. 50 समोशाची ऑर्डर. मग तुम्ही ताव्याला बोलून दाखवलं असेल. गाईज आता ऑर्डर दिली काय. गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे 12 तारीख, म्हणजेच आज आहे बुद्ध पौर्णिमा. तर आता वाजले सकाळचे 9:30 आणि आता मी चालले विहार साफ करायला. पोरी पण येतात ते आता. मग आपण भेटू आता थोड्याच वेळात. बाय. गाणं लावलं.
बुद्ध पौर्णिमेचा सण आला बाई आला, बुद्ध पौर्णिमेचा सण, रांगोळी मी घालीन बाई पिंपळाचं पान.
ते मी मस्त कुरड्या केल्या सकाळी. या सगळ्या कुरड्या मीच केल्यात, बघू शकता. सगळ्यांना खोटं वाटत असेल पण मी केलेले व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, मी ती नंतर टाकेन. आता आम्ही आलो इथे विहार साफ करायला. बघा विहार थोडासा घाण आहे, विहार साफ करतो. विहार बोलते का विहार बोलते काय नाही. मग आपण भेटू आता थोड्याच वेळात. प्रिया ना कधी पण टाइमपासच करते, आता अजून नाही आली. काल कसं का प्रणिता गाईचं आता आम्ही नाश्त्याची ऑर्डर दिली.
10 वेळा ते.
एक नाही, 100 वेळा सांगितलं असं. गाईज, आता आम्ही नाश्त्याची ऑर्डर दिलेली आहे. आता आम्ही रिलॅक्स झालोय गाईज. आम्ही माणसं कच्चा सगळा खातो, हिने सगळा ओरिजिनल खाल्ला. थांबा, मी दाखवते.
शिजवलेला खाल्लं एकदम.
हा,
चपाती गोल मस्त. यांची अशी वाकडी भारताचा नकाशा.
हा. आणि आमची चपाती कशी अशी आहे असते कच्ची बिच्ची, आणि त्यांनी ओरिजिनल खाल्ले. आम्ही नाही, आम्ही डुप्लिकेट खाल्लाय. हा, आलाय नाही, एकटी नाही या किराणा आलाय. बोलतो एकटीच आहे का? याला ही दिसलीच नाही. त्याला वाटतं का मी येडी. बोलतो एकटीच आहे का? तर एकटीच आहे असेल इथे एवढी पण. बाई, फायनली मॅडमांचा welcome झालाय. सकाळी कितीला उठणार होती रिया? फायनली आता नाही गाईज, फायनली आम्ही, ऐक ना गाईज, फायनली आम्ही आता स्नॅक्सची ऑर्डर दिले. गाईज, फायनली आम्ही आता नाश्त्याची ऑर्डर दिले आणि आता आम्ही रिलॅक्स झालो. आता ते इथे रिलॅक्स व्हायला आले जरा. बावळट पोरगी, अक्कल जरा पण नाही. फालतू सारखी कामच करते आम्ही करत.
हो गाईज, आता आमची रिया लादी बसते.
कारण तिने काहीच काम केलं तर वस्तू आणून दिल्या, सगळं काम आम्ही केलंय.
नाही पण ती खूप चांगलं काम करते.
मग आमच्या घरला आम्ही म्हणून आमच्याकडे तर असतं ना.
आणि यांची फालतू सारखी मस्ती चालू आहे. या पोरीला तर काहीच कळत नाही.
सो आम्ही कुठलीच गोष्ट सिरियसली करत नाही. तुम्ही बघा, कुठल्या पण गोष्टीत आम्हाला हसायला पाहिजे.
बस, आम्ही सगळी गोष्ट मजा घेऊ.
हा, कोणी आम्हाला शिव्या देऊ दे आमचा कर कर करतो. तिकडे बघा, तिचा आता लादी. तिला वाटलं मी सेल्फी घेते. तिला वाटलं असेल ती सेल्फी कॅमेरा चालू आहे म्हणजे तिची मी सेल्फी घेते, पण मी तिला कामाच्या नावाखाली अंडा येत तर काय नाही. सो फायनली आता आमचा विहार साफ करून झालेला आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवते. इथे प्रणिता झाड आपला सॉरी काय फुल ठेवते आणि हा आमचा विहार साफ झालेला आहे. आता आम्ही चाललो घरी, फ्रेश होतो आणि मग नंतर आम्ही जाऊ डीमार्टला ना ग, डीमार्टला जाऊ आणि आम्हाला अजून थोडाफार सामान आणायचं आहे. मग आता आपण भेटू थोड्याच वेळात.
बाय. ए गप. प्रणिताने मला एक चॅलेंज केलं.
दोघं भाऊ.
रिया सांग.
तिला सांगितलंय पिंपळाच्या झाडाच्या टोकावर चढ, पण ही अजिबात चढणार नाही, मला माहिती आहे.
आणि मी चढणार आहे आणि मी चढल्यावर मला प्रणिता किती, प्रणिताला काय देणार आहे सांग.
प्रणिता बोलली 1 लाख रुपये देईल चढली तर.
आणि मी याच्यासाठी ब्लॉग घेतला कारण जर मी झाडावर चढली आणि जर हिने मला पैसे नाही दिले तर मग मला जरा पोलीस कंप्लेंट बिम्प्लेंट.
प्रणितालाच दे.
हां, आणि मी झाडावर चढताना पण ब्लॉग घेईल, फक्त आज नको, कारण आज मी मेली बिली तर आज चांगला दिवस आहे. मग मी उद्या चढेल झाडावर आणि मी जर जगली तर 1 लाख माझे आणि मेली तर 1 लाख हिचे. तर आता आपण भेटू थोडाच वेळात. रोड पण नाही क्रॉस करतायत. मी रोड क्रॉस केला कधीच आणि ह्या अजून रोडच क्रॉस, कशा बावळट पोरी आहेत ना खरं.
गाईज, आम्ही इथे समोसाची ऑर्डर कन्फर्म करायला आलोय, बघू शकता. गाईज, हे बघा शुभ्रा किती रडते, आमची बिदाई चालू आहे.
Why are you रडिंग शुभ्रा? आता शुभ्रा हसेल.
ती बोलते मला तुम्ही कुठंच नेत नाही, मला एकटीला सोडून जाता.
ए ए आता शुभ्रा हसेल. ए आता शुभ्रा हसेल. ए शुभ्रा
बघा शुभ्रा कशी रडते, बघा बघा हसली.
येस. तर आम्ही आता सगळेजण चाललोय स्टेशनला आणि नेहमीप्रमाणे आमची, कुठे चालली ग? नेहमीप्रमाणे आमची प्रणिता आज पण लेट आहे आणि शुभ्रा इथे रडते. रितेशचं काय चाललंय मला माहीत नाही आणि शुभ्राने मला खूप जोरात मारलेली आहे कारण तिला आम्ही बाजारात नाही चालवलं. आता एवढं ऊन, एवढं उन्हात तिला कुठे नेऊ, हिला समजत नाही एवढ्या उन्हात कुठे चालले ही. आणि आता इथे आमची प्रणिता आली. तर आता आपण भेटू थोड्याच वेळात. बाय. आता इथे हे करता करता म्हणजे बाजारात जाता आता भांडणं झाली. आता आम्ही चाललो, रिक्षा भेटले. मी रिक्षात मध्ये नाही बसणार, मी कडेला बसेल. नो, मी कडेला बसते
भाई किती बेकार.
कारण मला मध्ये आवड.
गाईज, आता आम्ही आलो आहोत स्टेशनला बुद्ध पौर्णिमेच्या खरेदीसाठी, बघू शकता. भेटू आपण थोड्याच वेळात. बाय. गाईज, आता आम्ही इथे आलो आहोत वेफर घ्यायला, बघू शकता. आता आम्ही आलो आहोत पटेलमध्ये, बघू शकता. गाईज, हे बघा आता आम्ही दूध घेतलं आहे. गाईज, बघू शकता आम्ही दूध घेतलेलं आहे. आता बाकीचं सामान घेतोय, भेटू थोड्याच वेळात.
महागच आहे ना ग.
आमची जोरदार शॉपिंग चालू आहे, बघू शकता.
हा घे, चांगलं आहे. दुसरं पण घे एक, अजून एक. गाईज, आता आम्ही चाललो आहोत बिलिंगला.
स्वतः तर काय करा ना, कामाच्या नावाखाली अंडा अंडा.
भेटूच थोड्या वेळात. आम्ही बिलिंगला आलो आहोत, बघू शकता.
आणि हे बाय वन गेट वन आहे का बघा.
गाईज, बघू शकता तुम्ही. हाय गाईज, बघू शकता इथं खूप तहान लागले, यामुळे आम्ही उसाचा रस प्यायला आलो आहोत. असं वाटतं किती मेहनत केली असं नाही पाणी.
आणि मला एवढी तहान लागले, मी एवढी थकले ना, तर आता उसाचा रस कधी भेटतो काय माहीत. त्यात या बाजूवाल्याने आमचा डोका खाल्ला. मला कडेला बसायचं होतं. ती बोलते माझा पहिला नंबर, इथं काय लाईन लावली का जेवायला वाढलाय बावळ. मला बोलते माझा पहिला नंबर, मला कोपऱ्यात बसायची माझी इच्छाच नाही काय घ्यायची, जाऊ दे बस.
तरी पिणारे माहिती मला.
थोबाड दाखवू शकतो आम्ही, पण जाऊ दे, मला काय गरज नाही. तर आता आम्ही आलो इथे उसाचा रस प्यायला. पक्की गर्दी येतं, आमचा नंबर कधी लागतो काय माहीत. तर आपण भेटू आता थोड्या. फायनली खूप वाट बघितला, त्या 10 तास नंतर आमचा उसाचा रस आलेला आहे. जाम थकले मी, एवढ्या उन्हात जाऊन आले ना दुपारी, हालत जाम खराब झाली. आले आणि डायरेक्ट झोपले आणि आता 5 वाजले. आता कसं काय होईल काय माहिती. युगात काय बोलतोय, बोल ना काय बोलतोय.
काय बोलू, जय भीम.
अगो युगाचा जय भीम. इथे आम्ही थकलो आणि बाबा युगांचा जय भीम. सो फायनली इथे मी आता ड्रायफ्रुट्स बारीक करायला लावल्यात. इथे आम्ही दूध ठेवलं चुलीवर तापायला.
गाईज, आता आम्ही आमंत्रण द्यायला चाललोय बुद्ध पौर्णिमेचं. हे बघा, एवढी गँग आली आहे सोबत आमंत्रण द्यायला. हे बघा, प्रणिता चालले आमंत्रण द्यायला.
आय का आला? इथे आम्ही आता दूध तापत ठेवलेलं आहे.
गाईज, इथे आता आम्ही विहार सजायला आला. तुम्ही बघू शकता पोरी आमच्या कशा काम करतात. प्रणिता, आजू, श्रुती सकाळपासून काम करते. किती थकले बघा तिचा चेहरा. सकाळपासून बिचारीने काम केलं. आम्ही ना आम्ही आत्ताच आलो. श्रुती, आता तू बस, आम्ही करतो. तर आता आपण भेटू थोड्याच वेळात. बाय.
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय मग कुणी नाही केलं भलं माय, अगं दिल्लीचं दालन फुलं माय.
आमची खीर होईल थोड्याच वेळात. आता ठेवले, 5-10 मिनिटांची खीर होईल. तो गाईज, आता इथे आमची श्रुती गाणे बोलत आहे. तुम्ही बघू शकता तिचा आवाज किती सुंदर आहे. श्रुती, कंटिन्यू.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, शिल्प तेज तुझ सकल नायका.
ए.
भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं. कुंकू
सर्वांनी प्लीज टाळ्या वाजवा तिच्यासाठी, प्लीज.
कुंकू लाविलं मान.
टाळ्या वाजवल्या तर बरं. आई, टाळ्या वाजवा.
कुंकू लाविलं मान, कुंकू लाविलं मान, अशी मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी.
चल चल जाऊ. ए, चला आपण जाऊ बाहेर.
फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे. प्रणिताने खूपच छान डेकोरेशन केलं आहे.
सो फायनली इथे माझी तयारी झालेली आहे. आता बाकी सगळीकडे तयारी करायला गेले, तर आपण भेटू आता थोड्याच वेळात. बाय. सो इथे आता आम्ही कॅन्डल रॅलीची तयारी चालू केलेली आहे.
हा.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. रमणी सिक्खापदं समादियामि. कामेरय मज्ज पमादठाना मिलायति यथा इदं मे कायो.